मित्रांनो, हे चित्र आहे परांडा तालुक्यातील वानेर देवगाव. या घरात म्हणजे पुराचं पाणी शिरल्यानंतर या घरात खाण्यायोग्य आणि वापरण्यायोग्य एकही वस्तू शिल्लक राहिली नाही. ही अशी परिस्थिती आहे घरातली. मला सांगा, हातावरचं पोट असणारं आणि प्रामाणिकपणे कष्ट करणारी शेतकऱ्याची कुटुंब आहेत, आज तीच पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहेत. यांना आज खऱ्या अर्थानं मदतीची गरज आहे. पण पंजाबला जशी मदत झाली, पंजाब सरकारनं जशी मदत केली तिथल्या शेतकऱ्यांना, त्या पद्धतीनं त्या पद्धतीची हालचाल आपल्या सरकारची सध्या दिसत नाही. आपण आपल्या या जगाच्या पोशिंद्याची मदत होईल अशा पद्धतीनं आता सगळं बाजूला ठेवून पुढं आलं पाहिजे. वर्षानुवर्ष तोट्यातली हलाखीची शेती करूनही या देशाला जगवणारा हा शेतकरी कायम नुकसान सहन करत आलाय, तरीही एका शब्दानं कधी तक्रार केली नाही. परंतु आज पूर्णतः मुळासकट उकडून फेकला गेलाय. त्यामुळं आज आपण गांभीर्याने घेतलं पाहिजे. सरकारला माझी विनंती आहे, एकरी 50,000 रुपये तरी कमीत कमी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, तरच हा शेतकरी पुन्हा उभा राहील, नाही तर पुढचा काळ खूप अवघड आहे. सरकारसोबतच माझी त्या लोकांना विनंती आहे जे शेतकऱ्यांच्या पोरांनीच मोठे केले, मग ते सिनेकलाकार असतील किंवा क्रिकेटर असतील किंवा अन्य कोणी असतील, जे या देशातल्या या शेतकऱ्याच्या पोरांनी ज्यांना सपोर्ट केला आणि आज ते मोठे झाले, त्यांनी आज त्यांचं काम आहे, त्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी आज शेतकऱ्यांसाठी मदत घेऊन येणं गरजेचं आहे. केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकारला सुद्धा विनंती आहे, तुम्हाला बाहेरच्या देशातली परिस्थिती दिसती, परंतु महाराष्ट्र हे सगळ्यात जास्त टॅक्स देणारं राज्य आहे. या महाराष्ट्रातल्या या अनेक जिल्ह्यामध्ये पूर परिस्थितीनं अक्षरशः प्रपंच उद्ध्वस्त झालेत आणि तुम्ही सगळ्यात जास्त टॅक्स देणार हे राज्य असताना सुद्धा त्यांना तुम्ही तुटपुंजी मदत करताय. त्यांना आज खऱ्या अर्थानं मदतीची गरज आहे. आज महाराष्ट्र उभा राहिला तरच देश सुद्धा उभा राहणार आहे. महाराष्ट्राची परिस्थिती जर वाईट झाली तर देशाची परिस्थिती 100% वाईट होणार आहे. म्हणून या गोष्टीला गांभीर्यानं घ्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला उभं करण्यासाठी जास्तीत जास्त मदत करा, एवढीच माझी केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला सुद्धा विनंती आहे. मित्रांनो, हे शेतकरी काल ठराविक 2-4 नेते आहेत त्यांची वाट बघत होते, पंचनाम्यासाठी आणि घरची पाहणी करण्यासाठी येणार आहेत म्हणून हे इथं जमलेले आहेत, परंतु यांच्याकडे कोणीही आलं नाही. शेवटी त्यांची निराशा झाली आणि या शेतकऱ्यांवरती निसर्गच नाही तर या देशातले राजकारणी सुद्धा कोपलेले आहेत. साधे पंचनामा करण्यासाठी सुद्धा ते येऊ शकत नाहीत, पाहणी करण्यासाठी सुद्धा येऊ शकत नाहीत. दिवसभर हे त्यांची वाट पाहत होते पण आले नाहीत.